नव्याने अपलोड होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. नमस्कार मित्रांनो, मी गजानन सामले आणि तुम्ही पाहता आपलं YouTube channel Ambassador of Education. मित्रांनो, सातवा वेतन आयोग लागू झाला आणि सातव्या वेतन आयोगाची इत्थंभूत माहिती देणारे अनेक चांगले व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणले. मित्रो, आता वेळ आली ती वेतन निश्चिती करण्याची. होय, मी व माझ्या टीमने मिळून मायक्रोसॉफ्ट एक्सेलच्या मदतीने फॉर्म्युलाज वापरून आणि VBA कोडच्या मदतीने एक शीघ्रगणक तयार केला, ज्याच्या आधारे तुमच्या काही बेसिक माहितीच्या आधारे तुमची काही बेसिक माहिती टाकल्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार होणारा पगार अचूक आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी काही बेसिक माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करावी लागेल. तुमच्या बेसिक माहितीची एंट्री या शीघ्रगणकामध्ये केल्यानंतर लगेचच सातव्या आयोगानुसार होणारा पगार आपल्याला कळणार आहे. चला तर कोणती बेसिक माहिती तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायची ती पाहूया या ग्राफिक्सच्या माध्यमातून. मित्रो, सातव्या वेतन आयोगानुसार तुमचा अचूक पगार काढून हवा असेल तर ग्राफिक्समध्ये दाखवलेल्या चारही गोष्टी अतिशय अचूकपणे आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा नियुक्ती दिनांक. मित्रो, या नियुक्ती दिनांकाच्या आधारेच तुमची वेतनवाढ निश्चिती करायची आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसिक पे. हा बेसिक पे 1 जानेवारी 2016 रोजी तुमचा जो बेसिक पगार होता तो तुम्हाला नमूद करायचा आहे. तिसरी महत्त्वाची बाब ग्रेड पे. ग्रेड पे देखील 1 जानेवारी 2016 रोजी तुमचा असलेला ग्रेड पे या ठिकाणी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायचा आहे. आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसंख्येनुसार तुमच्या शहराची वर्गवारी X किंवा Y किंवा Z. घरभाडे भत्ता ठरवताना आपल्याला ही बाब महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रो, ह्या दिलेल्या चार गोष्टी आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. लवकरात लवकर तुमचा अचूक पगार तुम्हाला रिप्लायच्या माध्यमातून कळवला जाईल. धन्यवाद मित्रो. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी एवढंच. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.